बरं का, जय श्रीराम. काय आहेत बरं का, सापाला तुम्ही कितीही दूध पाजा, सापाला तुम्ही कितीही दूध पाजलं तरी तो चावा घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि किंवा कुत्र्याचं शेपूट कितीही कोणत्याही नळीत घातलं तरी ते कधीही सरळ होणार नाहीत. त्याला जर सरळ करायचं असेल, लकडी लकडीशिवाय मकडी वठणीवर येत नाही आहेत, हे आमचे marathi भाषेमध्ये ही म्हण आहे. म्हणून या पाकड्याला खऱ्या अर्थानं धडा हा शिकवलाच पाहिजे. याला आता माफी नाही. आता वेळ आलेली आहे. पूर्ण संत समाज, पूर्ण देश हा आक्रोशात आहे. तेव्हा आता आपण बऱ्याच वेळेला त्याला सोडलंय. आणि तुम्हाला सांगू का, ज्या ज्या टायमाला एखाद्या शत्रूला जर आपण सोडतो तो तो शत्रू येऊन आपल्या परत बोखंडी बसतो. म्हणून आता हा शत्रू आपल्या बोखंडी बसू नये म्हणून या शत्रूची नांगी दाबलीच पाहिजे. त्याशिवाय हे वठणीवर येणार नाही. ह्या पाकड्यांना आता कापलंच पाहिजे. आणि कापण्यासाठी पूर्ण देशाकडून, साधू समाजाकडून काय मदत हवी असेल सरकारला तर ती आम्ही सगळे संत मंडळी नोहे नोहे आम्ही सुद्धा सीमेवरती प्राण द्यायला, अर्थात प्राण घ्यायला आणि आमच्या भारत मातेचं रक्षण करण्यासाठी आम्ही वारकरी संप्रदायातले सर्व साधू, सर्व विद्यार्थी, सर्व समाज हा पूर्ण देशासाठी, आम्हाला देशाप्रती देशाप्रती आमच्याकडं कुठल्याही प्रकारची तडजोड नाही. आम्हाला सर्वप्रथम आमचा देश आहे, आमची मातृभूमी आहे. आणि म्हणून पूर्ण समाज, संत समाज, वारकरी सगळे मिळून सीमेवरती यायला तयार आहेत. आमच्याकडं कधीही बंदुका द्या, आमच्याकडं कधीही तलवारा द्या, पाकड्यांना कापण्यासाठी आम्ही कधीसुद्धा सज्ज आहोत. आमचे जे बांधव आहेत, आमचे सैन्य हे काय कमी नाही आहेत, यांची ताकद काय संपलेली नाही आहेत. आमचे सैन्य शूर आहेत, वीर आहेत आणि ते मातृभूमीसाठी सज्ज आहेत. त्यांना सुद्धा मी या ठिकाणाहून सलोट देईन, त्यांना मी नमस्कार करेन. आणि त्यांच्यासाठी आम्ही सगळे समाजातील सगळे वारकरी, महाराज मंडळी, साधू संत भगवंताकडं प्रार्थना करतायत, पूजा अर्चा करतायत, वेद वेद वेदाचं अध्ययन करतायत, यज्ञ करतायत. त्यांना आरोग्य लाभो आणि त्यांना आणखीन बल देवो, त्यांना बल देवो. आणि भारत मातेला यशस्वी बनण्यासाठी प्रत्येकानं, भारत देशातील प्रत्येक नागरिकानं, प्रत्येक तरुणानं गरज पडली सीमेवर जाण्याची तर आम्ही तयार आहेत. म्हणून मोदी साहेब, आपण आता माघार घेऊ नका, कारण पूर्ण देश हा आक्रोशात आहे आणि पूर्ण देशाला ही चीड आहे की या पाकड्याचा आता सफाय झालाच पाहिजे, अखंड भारत हे झालंच पाहिजे आणि हे तुम्हीच करू शकता. समझोता कशाचा? समझोता कोणाबरोबर केला जातो? ज्याला समजतं त्याच्याबरोबर समझोता केला जातो. अरे अन्य अनेक वेळेला समझोते केलेत तरी सुद्धा यानं याची अवकात दाखवून दिली. या पाकड्यानं किती दिवस समझोता चालणार आहे? कुठपर्यंत हा समझोता चालणार आहे? कशासाठी समझोता? का म्हणून समझोता? जो माणूस समझोता करतो, एकदा करतो, दोनदा करतो, तिसऱ्यांदा त्याची नागी दाबलीच पाहिजे. समझोता फक्त आणि फक्त दोनच वेळेला केला जातो. अनेक वेळेला त्याला समजून सांगितलं, अनेक वेळेला त्याला समजवलं, अनेक वेळेला त्याला सगळ्या गोष्टीचं आंभाळलं, चोंभाळलं, तरी देखील तो त्याची जात सोडत नाही. म्हणून आता आपण देखील आपल्या शूरत्वाची ताकद ही त्याला दाखवून द्यायला पाहिजे. कारण आपणही भारत, भारत माता, भारत देशाकडं सर्व काही आहे, सर्व काही आहे, फक्त भारत देश हा सहिष्णुतेचं प्रतीक आहे. म्हणून भारत आणि भारतातील नागरिक व भारतातलं भारत देशाची जी काही व्यवस्था आहे ती कशी आहे? ती सात्विक आहे, सज्जन आहे. म्हणून आम्ही आमच्या सज्जनपणाचा आम्ही पूर्णपणे उपयोग केला आहे, त्यांना समजून सांगितलं आहे. याचा अर्थ असा नाही की आम्ही शंड आहे. आम्ही जर ज्या टायमाला उठू ना तर एक आमच्या देशातला एक माणूस शंभर पाकिस्तानी लांडे एक माणूस कापल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला फक्त सुट्टी द्या, शिरू द्या आम्हाला तिकडं, दाखवतो आम्ही आमची ताकद या पाकड्यांना. त्या मायचे लांडे यांचे आता माझं डोकं गरम होतं खऱ्या अर्थानं. मी तिथं गेलो दाखवीन माझी ताकद यांना. आता समजोता नाही. कशा करता समजोता? का म्हणून समजोता? काय कमी आहे त्या भारताकडं? समजोता नाही. मी या देशातील सर्व सरकारला मी सांगेन, मोदी साहेब, भारत देशातील सरकारला मी या ठिकाणून हात जोडून विनंती करेन, आता पाकड्याला क्षमा नाहीत. भलं आमचं सगळं संपलं तरी चालेल, परंतु याची लायकी याला आता दाखवून द्या. काहीच संबंध नाही याचा यांच्याबरोबर समझोता करण्याचा, काहीच समझोता नाही, काहीच गरज नाही, कुठल्याच प्रकारची गरज नाही. आमचा सगळा साधू समाज हा आता गरम झालेला आहे, हा काय माघार घेणार नाही. ज्या टायमाला आमची मिलिटरी, ज्या टायमाला आमचं सरकार आम्हाला सांगेल की तुम्ही सर्व साधू संत या आता इकडे सीमेकडं, आम्ही नंगे पुंगे सगळे तिकडे हजर आहेत. आम्ही घाबरत नाही कोणला, आम्ही काय एवढे हेत नाही आहेत. अरे आम्ही शूरत्वाच्या भूमीमध्ये जन्माला आलेलो आहेत. जगाच्या पाठीवरती एकच असा देश आहे तो कोणालाही कोणालाही सत्वत नाही, कोणालाही आणि प्रत्येकाला स शांततेचा संदेश देणारा जर कुठला देश असेल जगामध्ये तर तो आमचा भारत आहे.
आणि तुम्ही जर भारताकडे जर डाव्या वाकड्या नजरेनं जर पाहायला जर जाल तर तुमची नजर कापण्याची, तुमचे डोळे उघडण्याची ताकद आमच्या देशाकडे नक्की आहेत. म्हणून मी सांगतो, पाकड्यांनो, लांड्यांनो, कान खोलून ऐका. जर तुम्ही भारतातल्या हिंदूंना, भारताला जर तुम्ही सतावण्याचा प्रयत्न कराल, दहशतवाद जर तुम्ही खतम करत नसाल तर तुमची लायकी आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. जय श्रीराम.